नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. आपल्याला प्रथमतः वर्षाच्या सत्रात येतो. आज आपण खूप महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. विषय असा आहे की आजच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये आपला जो डाटा आहे, जो काही आपण प्रचार प्रसार करण्यासाठी, बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करतो. मित्रमंडळींशी बोलण्यासाठी पण आपण त्याचा वापर करत असतो. पण हाच सोशल मीडिया किती चांगल्या प्रकारे पण कोण वापरू शकतो आणि वाईट पद्धतीने वापरू शकतो, ह्याचा प्रत्यय आता येणाऱ्या काही दिवसामध्ये मला गेलेल्या काही दिवसामध्ये मला आलेला आहे. माझे जवळचेच काही मित्रांवरती या सोशल मीडियाचा खूप वाईट उपयोग, म्हणजे वाईट परिणाम झाला, जे धार्मिक चळवळीमध्ये, सामाजिक चळवळीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करत होते, अशा काही मित्रांवरती या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा त्यांची प्रगती पाहून, धार्मिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रातली प्रगती पाहून काही आपले जवळचे असतात, जे आपल्या प्रगतीवरती जळणारे असतात, त्यांना ती प्रगती आवडत नसते, तर ते कशा पद्धतीने त्यांच्यावरती काम करू शकतात ह्याचा प्रत्यय आताच काही दिवसांपूर्वी आला. मित्र म्हणजे आपल्या जवळ जे धार्मिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, जे काय नावाजलेल्या क्षेत्रामध्ये जे काम करत आहेत, अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. आज आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करतो, आपण नाव होतं, काही जण ओळखतात आपल्याला, चांगल्या पद्धतीने ओळखू शकतात, ओळखतात, जयभीम करतात, नवोदय करतात. आणि अशाच वेळी काही आपले जे जवळचे मित्र असतात त्यांना ते आवडत नाही, मग ते आपल्या विरुद्ध कटकारस्थानात असतात आणि त्याच्यामुळे आपली जी होणारी बदनामी आहे ती बदनामी होते. त्यांचा उद्देश उद्देश तोच असतो की आपली बदनामी कशी होईल ती. तर ह्या गोष्टींचा जेव्हा आपण विचार करतो, त्या बुद्धांनी सव्वीसशे वर्षापूर्वी त्यांच्या आयुष्यामध्ये पण अशा काही घटना घडल्या की त्यांचाही तेही जेव्हा प्रचार प्रसार करत होते, त्यांचं नाव लोक मोठा होत होता, तेव्हा त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी पण त्याच्यावरती खूप सारा त्यांना दोषारोपण करायला प्रयत्न केला, त्यांची निंदा नाराजगी करण्याचा प्रयत्न केला. पण या सर्व गोष्टीतून तथागत तरले आणि ते नाव ते आपल्या तुम्हाला सर्वांना पूज्य आजही आहे. गोष्ट अशी आहे की जेव्हा आपण जयमंगल अट्ठगाथा यांचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा त्यातली एक गाथा आहे, कत्वान कट्ठ मुदरन इव गभिनिया किंचाय दुत्थ वचनन जनकाय मध्ये संतेन सोम विधिना जितवा मुनिंदो संतेजसा भवतु ते जयमंगलानी.
ही जी गाथा आहे या गाथेमध्ये भगवान गौतम बुद्धांनी कशा प्रकारे त्यांच्यावरती आरोप झाला ह्याच्यावरती आपण चर्चा थोडी करूया. जेव्हा तथागतांचा नावलौकिक वाढत होता तेव्हा आपण कुठल्या पंथाचं नाव घेणार नाही ते, पण काही त्यांचे जे त्यांना विरुद्ध करणार होते, विरोध करणार होते, ते त्यांच्यावरती जळा लागले आणि ह्या तथागतांचा काहीतरी बंदोबस्त करावा ह्यासाठी त्यांनी चिंचा नामक एका सुंदरीला आपल्या जवळ बोलवलं, तिचा ब्रेन वॉश केला आणि पुन्हा तथागतांकडे कशी बदनामी करायची यासुद्धा मग त्यांनी रणनीती आखली. ती चिंचा मानविका जी मुलगी होती ती तथागतांच्या आश्रमात संध्याकाळी जायची आणि सकाळी जेव्हा लोक तथागतांना भेटण्यासाठी जात असेल तेव्हा ती तिथून बाहेर निघायची आणि तेव्हा बोलायची, आज खूप सुंदर पद्धतीने मी आज तथागतांकडे राहील म्हणून. अशी करत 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 ती काही महिन्यानंतर ओठावरती थोडंसं काष्टा बांधून येते आणि तथागतांकडे भर सभेमध्ये जेव्हा तथागत उपदेश करत असतात तेव्हा तिथे येऊन त्यांना दोषारोपण करायला लागली, बोलायला लागली, हे तर म्हणा लागली की तुला जर तुम्हाला जर जर तुम्हाला ह्या मुलाची जर काळजी नसेल तर तुमच्या आजूबाजूला बसलेले आहेत त्यांची तुम्ही त्यांना तुम्ही सांगा तिथे अजातशत्रू आहेत, अनाथपिंडक आहे, वैश विशाखा माता आहे, यांना तुम्ही सांगा की माझ्या मुलाची जबाबदारी घ्यायला. तर अशा वेळी असा जो आरोप जेव्हा झाला तेव्हा जर सर्वसामान्य व्यक्ती असता, जर तुमच्या माझ्यासारखा जर व्यक्ती असता तर तो पहिला बिथरला असता. बोलतो की जन लोकांमध्ये म्हणजे जनमानसांमध्ये अशी कोण एक एखादी व्यक्ती आली की स्त्री आली आणि तुमच्या आमच्यावरती जो आरोप करते तेव्हा ती तेव्हा आपली मानसिक स्थिती ढासळते, आपण ते पॅनिक होतो आणि तिथे आपण झगडा करू शकतो, भांडण करू शकतो. आणि आपल्यावरती जे विश्वास ठेवतात आहेत असे लोक जे आजूबाजूला आहेत ते आपल्यावरती विश्वास ठेवत नाही. पण ह्या कथेमध्ये खूप सुंदर कथा आहे. या कथेमध्ये असं सांगण्यात आलं आहे की ज्यावेळी ही स्त्री ही चिंचा तथागतांवरती आरोप करत होती तेव्हा त्याच्या आजूबाजूला जे उपासक होते, श्रद्धावान उपासक उपासक होते, त्यांची मानसिकता जराही ढळली नाही. त्यांची श्रद्धा तथागतांवर विश्वास होता, श्रद्धा होती. त्यांना जर वाटलं असतं तर ते भर सभेमध्ये तिला मारलं असतं, तिला मारून मारून मारलं असतं आणि खरं काय ते वधवलं असतं. पण त्यावेळी तथागतांनी खूप सुंदर काही न बोलता आपल्याला तुम्हा आम्हाला संदेश दिला. तथागतांची मानसिकी जराही ढळली नाही या अशा आरोपामुळे. ते शांत राहिले आणि आपल्या सौम्य बलाने त्या चिंचा मानविकेला, चिंचा स्त्रीला म्हणाले की जे काय घडलं आहे हे तुला आणि मला फक्त माहिती आहे.
आणि नंतर मग आपल्याला तुम्हाला माहिती आहे की ते जे पोटात काय काष्ट बांधले होते ते आरडाओरडी केल्यामुळे, जोरात भांडण्यामुळे कसं आपलं आपण ओरडतो तेव्हा आपला पोट पुढे मागे होत असतो आणि अशा वेळी ती पाठी ती काष्ट बांधली होती, ती काष्ट खुलली आणि ते सगळं तिचं जो बनावटपणा होता तो बाहेर आला. आणि नंतर लोकांनी तिला मारली गोष्ट वेगळी, पण ही स्टोरी काय सांगते तुम्हाला आम्हाला की अशा जेव्हा एखाद्या व्यक्तीवर चारित्र्य हनन करण्याचा जेव्हा प्रयत्न होतो तेव्हा ती व्यक्ती त्या व्यक्तीने कशा प्रकारे तिथे रिॲक्ट केलं पाहिजे ही स्टोरी इथे सांगते आपल्याला. जेव्हा तुम्ही आम्ही जेव्हा सामाजिक, धार्मिक, राजकीय कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती आपण जेव्हा काम करत असतो, ही परिस्थिती आज ना उद्या कधी ना कधी कोणा ना कोणाची येणारच आहे. कारण आपले हितशत्रू हे आपल्या आजूबाजूलाच असतात. आणि ह्या गोष्ट एक लक्षात घ्या की ती चिंचा होती ती तीन चार महिन्यानंतर ती सांगते, म्हणजे हा प्लॅनिंग खूप आधीचा झाला होता, खूप जुनाच प्लॅनिंग, म्हणजे खूप सुरुवातीपासून तुम्ही प्लॅनिंग केलं होतं. मग ते प्लॅनिंग किती दमदार असेल विचार करा. एखाद्या व्यक्तीवरती जर तुम्हाला चारित्र्य हनन करायचं असेल तर तिथं काही करायचं असेल तर ही प्लॅनिंग करण्याची गोष्ट पूर्वी म्हणजे कमीत कमी पाच सहा महिने लोक प्लॅनिंग करत होते तथागतांवरती आरोप करण्यासाठी. तर मोक्या क्षण शोधत होते. असाच प्रसंग तुमच्या आमच्या तुमच्या आमच्यावरती पण येऊ शकतो. आपले हितशत्रू आहेत तेही कुठे ना कुठेतरी प्लॅनिंग करत असतील, तेही कुठे ना कुठेतरी योग्य क्षणाची वाट पाहत असतील, कधी ना कधी आम्ही याला खोट्या आरोपावरती आपण याचा चारित्र्यहानी करू शकतो म्हणून. तर त्यावेळी तो तथागतांनी जे शांतता स्वतःकडे वळली, शांती पारमिता म्हणतात, शांती, शांतपणे राहिले, मनाचे कुठल्याही प्रकारे डामाडोल झाले नाही, त्यांनी शांतपणे ही सर्व स्थिती फेस केली. दुसरी गोष्ट याच्यामध्ये असे आहे की जे सामान्य उपासक होते, श्रद्धान उपासक होते, त्यांची तथागतावरती खूप श्रद्धा होती, त्यांना विश्वास होता की हा माणूस असा करूच शकत नाही. अशाच प्रकारचा आपले पण मैत्रीभाव असला पाहिजे सर्वीकडे. आपलाही प्रभाव, आपलाही अस्तित्व, आपण जेव्हा समाजामध्ये वावरत असतो तेव्हा जे काही असलं आपल्या आजूबाजूचे ते आपल्यावरती त्याच पद्धतीचा विश्वास आपल्यावरती असला पाहिजे, त्याच पद्धतीची श्रद्धा आपल्यावरती असली पाहिजे. जर लोकांचा विश्वास आपल्यावरती असेल तर तरच आपण ह्या परिस्थितीतून बाहेर पडू शकतो. मग त्यासाठी काय केलं पाहिजे आपल्याला? तथागतांनी उपासकांना साधन सर्वसामान्य आपल्याला सांगितलेलं आहे की पंचशिलाचं पालन तुम्हाला करायचं आहे. पंचशिलाचं पालन केल्यानंतर तुम्हाला जी अष्ट उपोसथ आहे त्या.
उपवासाचं धारण केलं पाहिजे. ते चार दिवस तुमचं आहे, पंचशील पालन तुमचं आहे, उपवास चार दिवसाचं आहे. ह्यांचं जेव्हा तुम्ही आचरण कराल, पालन कराल, तेव्हा तुम्ही एक सुंदर उपासक उपासिका बनू शकता. आणि हा पालन करण्यामध्ये बुद्ध धम्माचा अभ्यास करताना, त्या धम्माचं आचरण करताना तुम्ही एक खूप सुंदर त्या एक स्वतःचं व्यक्तिमत्व घडू शकता. आणि ह्या व्यक्तिमत्वावरती जेव्हा अशा प्रकारचे कुठलाही लांछनास्पद आरोप होत असेल त्यावेळी तुमच्या आजूबाजूचे जी कोणी असतील ते तुमच्यावरती विश्वासच ठेवतील. त्यांना ठाम विश्वास आहे की हा व्यक्ती असा करू शकत नाही हा. आणि त्यावेळी तुमच्या जी सामाजिक आहे ती अबाधित राहील. आणि बुद्धांसारखं तुम्ही पण शांती पारमितीने, शांती पारमिता म्हणतात शांतीने आणि सौम्य बळाने अशा प्रकारच्या कुठल्याही सिच्युएशनवर तुम्ही योग्य प्रमाणे बाहेर निघू शकता किंवा तिथे तुम्ही फेस करू शकता. हेच आजच्या जी मला आज आजूबाजूला जी परिस्थिती जाणवली, जी आमच्या माझ्या जवळच्या लोकांवरती जेव्हा अशा प्रकारचा घाणेरडा आरोप झाला तेव्हा आणि त्या दरम्यान ह्या कथेचा अभ्यास करत होतो, तर ही कथा मला सुचली आणि आठवली. आणि ह्या कथेचा जे सर्वसामान्य आयुष्य जगतात आहे, जे तुम्ही आम्ही जे आयुष्य जगतो, आपण सामाजिक स्थितीमध्ये जे वावरतोय, स्वतःचं एक पद निर्माण केलंय, त्या पदावरती आपले हितशत्रू जेव्हा आपल्या प्रगती पाहतात तेव्हा ते अशा प्रकारचा आरोप करू शकतात. हा आरोपातून आपण कशा प्रकारे सही सलामत बाहेर निघू, ह्या ही ही कथा आपल्याला प्रेरणादायी आहे. त्यासाठी आजची ही कथा आपल्याला सांगण्याचा उद्देश होता. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे जे कोणी उपासक आहेत, उपासिका आहेत, जे जे कोणी आपले व्हिडिओ पाहतात आहेत त्या सर्वांना माझ्यातर्फे संपूर्ण मंगल मैत्री करतो. आपण ह्या व्हिडिओवरती कृपया कमेंट करावी, आपलेही विचार मला समजू द्या. आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपण जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपली आजच्या पुरती इथंच रजा घेतो. आपल्या सर्वांप्रती, आपल्या कुटुंबाप्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.